सध्या सोशल मीडियावर दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व महाराष्ट्र राज्य एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्याविषयी व त्यांच्या कुटुंबाविषयी बदनाम करणारा व्हिडिओ पसरवणाऱ्यांवर त्वरित कारवाई व्हावी या मागणीचे निवेदन सोमवार दिनांक 4 एप्रिल रोजी सिन्नर तहसीलला व पोलीस स्टेशनला महाराष्ट्र राज्य एकलव्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष विजय बर्डे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. संगमनेर येथील स्थानिक जुन्या वादातून दोन गटात मागील 2 महिन्यापासून व्यावसायिक वाद सुरू असताना सामाजिक सालोख्याच्या भूमिकेतून एकलव्य संघटनेच्या तालुका महिला आघाडीच्या अध्यक्ष तेथील पोलीस ठाण्यात गेल्याचा राग मनी धरून त्यांच्यावर बनाव करून खोटे गुन्हे दाखल करून या प्रकरणात एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांचा कुठलाही संबंध नसताना त्यांची अवाच्य भाषा वापरून सामाजिक प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत बदनामी केली गेली आहे व तसा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला गेला आहे. तरी सदरील व्हिडिओ पोस्ट करणाऱ्या महिलेवर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करावी व पूनम माळी यांच्यावर त्यांच्या कुटुंबियांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे अशा आशयाचे निवेदन सोमवार दिनांक 4 एप्रिल रोजी सिन्नर तहसील व सिन्नर पोलीस ठाण्यात एकलव्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष विजय बर्डे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. या निवेदनावर सिन्नर अध्यक्ष किरण मोरे, वसंत सहाने, दीपक गुंजाळ, अमोल नाईक, सागर माळी, संतोष मोरे, गोपाळ गायकर, क्रांतिसेना अध्यक्ष अशोक माळी, भाऊसाहेब पिंपळे, वसंत सहाने, जया पवार, मच्छिंद्र पवार, सुभाष माळी, दीपक गुंजाळ, महिला तालुका अध्यक्ष ताराबाई पवार आदींसह सदस्य व पदाधिकारी यांच्या सह्या आहेत. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा माढा अध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव ढवळे साहेब यांच्यावर जे सोशल मीडियावर व्हॉट्सअपवरती एका महिलेने अशिशील अशी शिवीगाळ केली व साहेबांच्या कुटुंबाची बदनामी केली. प्रथमतः मी एकलव्य संघटनेच्या वतीनं, सिन्नर तालुक्याच्या वतीनं त्या महिलेचा मी प्रथमतः निषेध करतो. कारण नसताना साहेबांचं नाव घेणे आणि त्यांच्या कुटुंबाची बदनामी करणे आणि त्यांच्या ज्या पद्धतीने साहेबांनी सांगितलं तिथल्या PI साहेबांना की दोन्ही समाजाचे ते मिटून घ्या प्रश्न, पण त्यामध्ये साहेबांचा काही विषय नसताना पण साहेबांची बदनामी केली त्या महिलेने. त्यामुळे मी एकलव्य संघटनेच्या प्रथम त्यांचा निषेध करतो आणि त्यांच्यावर त्या त्या महिलेला सपोर्ट जे करणारे व्यक्ती आहेत त्यांच्यावर सायबर ॲक्टचे गुन्हे दाखल करण्यात यावे आणि तसं न झाल्यास आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर आंदोलन करू. जय एकलव्य, जय.